श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी तुम्हाला एक छानसा विषय घेऊन आले आहे. त्याआधी जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला चला आधी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. तर बऱ्याच दिवसापासून मला एक प्रश्न पडला होता, तर तो प्रश्न मी तुमच्यासमोर मांडत आहे. तर विषय आहे फूल. अरे बाबा, भक्ती फूल या विषयावर काच काय बोलणार? आता हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला ना? तर ऐका, तर फूलबद्दल खूप सारे प्रश्न आहेत. बघा, आपण फुलं ही बाजारातून किंवा झाडावरून तोडून किंवा बागेतून काढून असे आणतो. बघा, एक फूल घेऊ हां, आणि बरं ठीक आहे, आपण शेवंतीचं फूल घेऊ. तर ही शेवंतीची फुलं सगळे एका रंगाची आणि एका बागेमध्ये आलेली, पण सगळ्या फुलांचं नशीब एक असतं का हो? नाही, सगळ्या फुलांचं नशीब वेगवेगळं असतं, खरं आहे ना? तर बघा, आपण फूल तोडतो, फूल तोडताना एखादं फूल खाली पडतं, पुन्हा ते आपण उचलून देवाला वाहतो का? सांगा बरं, त्याची चूक काय आहे? काहीच नाही त्याची चूक, चूक तर असते आपली, पण आपण ते पडलेलं फूल देवाला वाहत नाही. म्हणजे काय, तर त्या फुलाच्या नशिबात देवाच्या चरणावर लीन व्हायचं, जे देवाच्या चरणावर लीन व्हायचं नशिबात नाही. <laughs> तर आपली पण चूक असते, पण त्या बिचाऱ्या फुलाला देवाच्या चरणावर लीन होता येत नाही. तर आता त्याच बागेतील फुलं, तर काय काय असतात फुलं, तर ते कुणाच्या लग्नामध्ये किंवा वाढदिवस असो किंवा सत्कार असो, तेव्हा तीच फुलं हार करून घालतात, घालतात का नाही? म्हणजे काय, बाग एक, फुलांचा रंग एक, पण प्रत्येक फुलांचं नशीब वेगळं असतं, हो की नाही? तर आता बघा, तीच तीच फुलं त्याच बागेतली, तीच कलर, तीच फुलं, तर त्या फुलांचं तोरण बांधतात, हां, मंडप होतात, बुके सजवतात, शोसाठी वापरतात. <laughs> तर या फुलांचं पण नशीब वेगळं, म्हणजे प्रत्येक फुलांची नशीब वेगळं आहे. आणि तीच फुलं, त्याच बागेतली फुलं अंत्ययात्रा, प्रेत किंवा कबर याच्यावर चढवली जातात. आता त्याच बागेतली फुलं, तीच कलर, तोच म्हणजे सगळं जे आहे ते, फक्त प्रत्येकाचं नशीब बघा कसं येते, प्रत्येकाचं नशीब एकसारखं नाही. तर आता तीच फुलं आहेत, त्याच बागेतली फुलं, तर ती फुलं देवाला अर्पण होतात. <laughs> म्हणजे ती फुलं आपण देवाला अर्पण करतो, देवाला अर्पण करतो. पूजा आला, वास्तुशांती, पालखी, समाधी, आणि देवाचे फोटो यावर पण आपण तीच फुलं चढवतो, म्हणजे त्याच बागेतली त्याच कलरची फुलं करतो, देवाच्या चरणाशी चढवतो.
आपण काय
तर मला एक सांगा, आपण देवाला जी फुलं वाहिलेली असतात किंवा वास्तुशांती असते किंवा पालखी समाधी, ही फुलं काय करतो आपण पाण्यामध्ये सोडून देतो, हो की नाही? आणि जी आहे बघा, वाढदिवस असतो, सत्कार असतो, तर किंवा तोरण बांधलेलं असतं, शोसाठी वापरतो आपण, ती फुलं कधी आपण पाण्यामध्ये सोडायचा प्रयत्न करतो का? नाही करत. ती काही झाली सुकली आपण फेकून देतो, असं करतो. तर आहे ना, मला कदाचित असं वाटतंय की त्यांचं पूर्वकर्म असावं, असं माझी थोडीशी अंधश्रद्धा का श्रद्धा म्हणा, पण मला असं थोडंसं वाटतं. तर कुणाच्या नशिबी शेवटी काय येईल हे आपल्याला माहिती आहे का? माहीत नसतं. तर गर्व कोणत्याच गोष्टीचा करू नका. देह नाशवंत जाणार सकल, म्हणजे नाशवंत देहाचा विसर करा आणि नामस्मरण करा.
आणि संपत्ती,
सौंदर्य ह्याचा कधीच गर्व करू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. रामकृष्ण हरी.